OOAcademy Pune आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी अंगणवाडीचे वेगवेगळ्या जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी लागत आहेत आणि बऱ्याच निकालामध्ये आपले जवळपास बऱ्यापैकी विद्यार्थी आपले सिलेक्ट झालेले आहेत. तरीसुद्धा काही विद्यार्थी आपलेच असून त्यांना कमी मार्क्स मिळालेले आहेत, तर त्यांनी कुठलेही टेन्शन घ्यायचं नाही किंवा ज्यांनी आपल्या बॅचेस जॉईन केल्या नाहीत त्यांनी या ठिकाणी कुठले टेन्शन न घेता तुमचं पुढच्या वेळेस नक्कीच सिलेक्शन होईल. पुढच्या वेळेस तुम्ही चांगले प्रयत्न करणार या आशेनं चांगला अभ्यास करायचा आणि अभ्यास आपण कुठं चुकलो आहे ते चेक करून अभ्यास पुढे वाढवायचा आहे. तर या ठिकाणी आपण अंगणवाडी सुपरवायझर जालना जिल्ह्याचा निकाल या ठिकाणी आपण पाहणार आहे. मात्र हा निकाल पाहण्या अगोदर या ठिकाणी काही विद्यार्थी ज्यांचा निकाल पाहिल्यानंतर कोणाला 2 मार्कांना पोस्ट गेली असेल, कोणाची 4 मार्कांना गेली असेल, कोणाची 10 मार्कांना गेली असेल, कदाचित काही लोक 120 118च्या आसपास असतील. तर अशा विद्यार्थ्यांनी काय करावं? तर त्यासाठी तुम्हाला एकमेव उपाय आहे की पर्सनल गायडन्सची पर्सनल मेंटरशिप बॅच, की ज्या ठिकाणी 100% सिलेक्शनची मी गॅरंटी देतो. मात्र कधी जर तुम्ही टाईम टू टाईम अभ्यास केला तर ती गॅरंटी मी या ठिकाणी देऊ शकतो. तर अशी पर्सनल गायडन्सची बॅच आहे. तुम्हाला माहिती आहे अंगणवाडी सुपरवायझर भरती 10 वर्षातून एकदा होत असते, तशी ती दरवर्षी व्हायला पाहिजे, पण होत नाही, हा प्रश्न वेगळा आहे. इकून तिकून झाली तर कोर्टच्या केसेस वगैरे राहतात. तर तुम्हाला ही सुवर्ण संधी आहे की येणारी अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि येणारी 500 जागांची जाहिरात, त्यामध्ये मात्र तुमचं पद या ठिकाणी निश्चित झालं पाहिजे. तर तुम्हाला सुवर्ण संधी आहे, त्यासाठी तुम्ही स्पेशल मेंटरशिप बॅच जॉईन करू शकता. या बॅचची माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर हा माझा नंबर आहे 8010457760. या नंबरवर माझ्याशी संपर्क करून तुम्ही संपूर्ण माहिती मिळवू शकता. तर या ठिकाणी आता आपण बघूया की जालन्याचा कट ऑफ किती लागलेला आहे. ही कट ऑफची PDF तुम्हाला लागत असेल तर आपलं OOAcademy Telegram channel आहे, टेलिग्राममध्ये जायचं, OOAcademy search करायचं किंवा हा जो मी तुम्हाला नंबर दिला होता त्या नंबरवर अंगणवाडी माहिती पाठवा, काय म्हणतात निकाल पाठवा असा मेसेज करा, मी तुम्हाला पाठवून देईल. आणि त्या ठिकाणी चला तर जालन्याला या ठिकाणी एकूण 7 जागा आहेत. एक जागा आहे तुमची कुठली, एक जागा खुला, एक जागा EWS, एक जागा OBCच्या 3 जागा आहेत आणि अनुसूचित जाती 1 आणि जमाती 1 आहे. तर या ठिकाणी आपण आता बघूया की खुल्या गटाची एक जागा आहे आणि ही एक जागा कुठल्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी घेतलेली आहे. बघा या ठिकाणी खुल्या गटाची जी एक जागा आहे तर एक जागेचा जो कट ऑफ लागलेला आहे 148. या ठिकाणी आशा महादेव भोसले यांनी 148 गुण घेऊन यांचं सिलेक्शन झालेलं आहे. सगळ्यांनी या ठिकाणी व्हिडिओला लाईक करायचं यांचं सिलेक्शन झाल्याबद्दल. ह्या SC आहेत, SCनी ओपन गटाची जागा घेतली आणि जास्त गुण मिळवले. तर या ठिकाणी इथं EWSची एक जागा आहे, किती SCची आहे, आता EWSची एक जागा आहे. EWSच्या ज्या कॅन्डिडेट आहेत, EWSच्या कॅन्डिडेट आहेत पूजा कापसे. या ठिकाणी EWSच्या सेम 3 कॅन्डिडेट आहेत.
तर पूजा कापसे यांना 140 गुण मिळालेले आहेत. किती? 140 गुण मिळाले असल्यामुळे यांचं EWSमध्ये एक जागा असून त्या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आर्थिकदृष्ट्या मागास तर एक जागा असल्यामुळे त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. EWSचा कट ऑफ किती लागलेला आहे? 140 लागलेला आहे. नंतर आता SC, तर या ठिकाणी आता SCची एक जागा आहे, SCची एक जागा आहे, त्यांना 134 गुण मिळालेले आहेत. SCची एक जागा असल्यामुळे या ठिकाणी आहेत कांचन कांबळे, यांना 134वर गुण मिळाले आहेत, 134 त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. नंतर या ठिकाणी आता आपण बघूया जालन्याचं एक SCची आहे जागा, SCचं किती झालेलं आहे? SC 134, EWSचा कट ऑफ लागलेला आहे 140, EWSचा किती लागलेला आहे? 140. नंतर आता आपण पाहणार आहे खुल्या गटाचा 148 लागलेला आहे. लक्षात ठेवा, खुल्या गटाचा किती लागलेला आहे कट ऑफ? 148 लागलेला आहे. नंतर आता पुढची कोणती कॅटेगरी आपण बघूया, OBC. तर या ठिकाणी OBCच्या 3 जागा आहेत. OBCच्या या ठिकाणी पहिल्या महिला आहेत लता, तर यांचा 132वर सिलेक्शन झालं आहे पहिल्या. दुसऱ्या OBCच्या महिला आहेत रेणुका कोयटे, यांनासुद्धा 132 मार्क मिळून यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि तिसऱ्या OBC महिला आहेत त्यांचंसुद्धा 132 मार्क मिळून काय झालेलं आहे? सिलेक्शन झालेलं आहे. तर या ठिकाणी बघा, इथं EWSच्या सेम महिला आहेत 134, मात्र त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. तर OBCच्या इथं 3 जागा आहेत, OBCच्या 3 जागा आहेत. OBCचा जो कट ऑफ आहे तो लागलेला आहे 132 गुण. लक्षात ठेवा, मी जो कट ऑफ सांगितला हा फायनल कट ऑफ आहे. यात जास्तीत जास्त एखादी व्यक्ती ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नसतील किंवा एखाद्याकडे काही मार्कलिस्ट नसतील तेच कॅन्सल होणार, अन्यथा 90% यांचं सिलेक्शन झालेलं आहे. कोणचे डॉक्युमेंट्समध्ये कमतरता असेल किंवा कशात तर तेच कमी होऊ शकतात, अन्यथा सिलेक्टेड लोक हेच या ठिकाणी आहेत. नंतर आता पुढची जी कॅटेगरी आहे EWSचं आपण झालेलं आहे, SCचं सुद्धा झालेलं आहे, OBCचं सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. तर आता या ठिकाणी पुढची कॅटेगरी कोणती आहे? हां, ST. आता SCचं झालेलं आहे, आता ST कॅन्डिडेटचं फक्त या ठिकाणी आता राहिलेलं आहे. तर ST कॅन्डिडेटची जी पहिली व्यक्ती आहे ती आपण बघूया किती गुणांची आहे. हां, ST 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 ST. तर ST कॅन्डिडेटचा जो सिलेक्शनचा जो सीट कट ऑफ आहे तो किती गुणांवर लागलेला आहे? हां, तर या ठिकाणी सापडल्या सपकाळ मॅडम आहेत, वर्षा सपकाळ, की यांचा 120 गुणावर यांचा ST म्हणून काय झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे. तर अशा तऱ्हेनं या ठिकाणी हा सगळा कट ऑफ लागलेला आहे. तर या ठिकाणी कुठलंही टेन्शन न घेता ज्यांना मार्क्स कमी आलेले असतील त्यांनी टेन्शन घ्यायचं नाही. OOAcademyची आपली अंगणवाडी सुपरवायझरची रेग्युलर बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे. येणाऱ्या 5वी जागा कधीही येऊ शकतात. तुमची तयारी तुम्हाला असणं आवश्यक आहे. तुम्हाला माहिती आहे आरोग्यसेवक सेविकासाठी सुद्धा आपल्या टेस्ट सिरीज आपण तयार केलेल्या आहेत. पेसा जिल्ह्याच्या परीक्षा लवकरच होतील, त्यामध्ये सुद्धा अंगणवाडीवाल्यांनी आत्ताच तुमच्या हाती चान्स आहे की जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे. आशा करतो हा व्हिडिओ पाहून तुम्ही या ठिकाणी नक्कीच तुमचं समाधान झालं असेल. तुम्हाला आता फक्त एकच चान्स आहे की तुम्हाला लवकरात लवकर तयारी करायची आहे आणि सिलेक्ट व्हायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एकमेव मार्ग आहे 8010457760 हा नंबर. या नंबरवर तुम्ही कॉल करून notes, test series, e book, regular batch, mentorship batch संपूर्ण माहिती घेऊ शकता. लक्षात ठेवा, जे काही करायचं असते ते परीक्षेच्या अगोदर करायचं असते, नंतर करून काही उपयोग नाही. एवढ्यावरच व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बाकी उद्या मी तुमच्याशी बोलणारच आहे, तोपर्यंत धन्यवाद.